लक्ष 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 लक्ष.
चेतनाताई सेवक यांचा वाढदिवस सोहळा उत्साहात साजरा. राधिका फाउंडेशनच्या संस्थापिका व समाजसेविका चेतनाताई सेवक यांचा वाढदिवस गुरुवारी दिनांक 8 मे 2025 रोजी उत्साही आणि आनंददायी वातावरणात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम पंचवटी कारंजा येथील अंबिका मिसळजवळील सिया डायनिंगच्या दुसऱ्या मजल्यावरील फाउंडेशनच्या कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. यावेळी नाशिकमधील विविध क्षेत्रातील मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, मित्र परिवार आणि फाउंडेशनचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी चेतनाताईंना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमादरम्यान एक डोनेशन बॉक्स ठेवण्यात आला होता, ज्यामार्फत अनाथ मुलांसाठी वह्या, पुस्तक, पेन, पेन्सिल यासारख्या शैक्षणिक साहित्यासाठी निधी संकलित करण्यात आला. या सामाजिक कार्यकर्त्यांनी उपक्रमाला उपस्थितांचा भरभरून प्रतिसाद लाभला. राधिका फाउंडेशन ही संस्था गरजू, वंचित आणि अनाथ मुलांसाठी शिक्षण, आरोग्य आणि संस्कार विषयक उपक्रमावर लक्ष केंद्रित करते. चेतनाताई सेवक यांचे कार्य समाजासाठी नेहमीच प्रेरणादायी ठरत आहे.
मोबाईल. ठीक आहे. नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. आज मी गुरुस्थानी इथे येऊन चेतनाताई सेवक कार्य हीच ओळख असलेल्या श्री राधिका फाउंडेशन बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त 53व्या मी इथे आलेली आहे. मी गुरुवर्य श्रीमती डॉक्टर राखीताई मोरे अनेक सामाजिक कार्यात कार्य करत असताना माझे सम्यकधाम चॅरिटेबल ट्रस्ट हे ताईंशी एक जिव्हाळ्याचा आणि सामाजिक कार्याच्या उन्नतीने जोडलं गेलेलं नातं आहे. ताईंचं कार्य दुर्बल घटक, गरीब मुले, गरीब शाळांना पुढे आणणे, त्यांना सुख सुविधा किंवा शैक्षणिक साहित्य पुरविणे, त्यानंतर आदिवासी पाड्यांवर त्या ऋतूनुसार किंवा त्या काळ किंवा वेळेनुसार उपयुक्त असणारं मार्गदर्शन शिबिर, मग ते आरोग्यावर आधारित असेल, काही त्यांना दिली जाणारी वस्तू असेल जी उपयुक्त असेल ती त्यांच्यापर्यंत मिळत नसेल, असं ताईंचं कार्य आहे.
आज त्यांनी राधिका फाउंडेशन हे स्थापन करून 12 वर्ष पूर्ण झालेली आहे. 13व्या वर्षात त्यांनी पदार्पण केलेलं आहे. त्यांच्या कार्याला माझ्या खूप शुभेच्छा आणि शुभ आशीर्वाद. मी त्यांच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्याला खूप त्यांची पुढे सुखाची, समाधानाची, आनंदाची प्रगती व्हावी, त्यांना आरोग्य संपन्नता लाभावी आणि चेतनाताईंनी अजून उत्तर उत्तर कार्य करावं असा मी त्यांना आशीर्वाद प्रदान करते आणि खूप शुभेच्छा देते. त्यांच्या परिवाराला देखील मी एक नमस्कार करते की त्यांना एक प्रोत्साहन देणं किंवा एक पुढाकार देऊन त्यांना कार्यासाठी तत्पर करणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे. त्यांचा सुंदरसा नातू आहे, तोही त्याने सुंदरशी भेटवस्तू दिलेली आहे. छान त्यात त्याची रंगसंगती आहे. छान त्याने हे शुभेच्छांचं कार्ड बनवलं आहे. त्यांना आवडणारं मेलडी चॉकलेट आहे. या गोष्टी आपल्याला सर्व जाणवतात की ताईंवर, राधिका ताईंवर आपण सर्व किती प्रेम करतो. अशा प्रेमळ ताईंना अगणित शुभेच्छा आणि शुभ आशीर्वाद. जय अंबे, जय श्री महाकाल.
नमस्कार, मी गायत्री लचके, श्री राधिका बहुउद्देशीय फाउंडेशनमध्ये अंबड शाखा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. खरं तर आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून ताईंना खूप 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 मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा. ताईंचं कार्य हे अविरत असंच चालू राहू देत आणि असाच शुभेच्छा आणि स्नेहाचा वर्षाव आमच्यावर त्यांचा असू देत. कोणतीही महिला असू देत, अगदी सदस्यापासून तर वरच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत ताई सर्वांना समसमान अधिकार देतात, समसमान वागणूक देतात. ही गोष्ट खूप मोलाची आहे. ज्या महिलांकडे कामं नसतात त्या महिलांपर्यंत त्या कामे पोहोचवतात. अगदी जशा परिस्थितीत त्यांना द्यायचे आहेत तशा परिस्थितीत पोहोच करतात. अनाथ मुलांचं काम असू देत किंवा एखाद्या मुलाला शिक्षण घडवण्यापर्यंत, त्या मुलाला घडवण्यापर्यंतचं कार्य असू देत, हे सगळं काही आम्हाला जे शिकायला मिळतंय, ह्या आमच्या पदाधिकाऱ्यांना शिकायला मिळतंय, ते फक्त आमच्या लाडक्या चेतनाताईंकडून. त्यामुळे मी परमेश्वरचरणी एकच प्रार्थना करेन की आमच्या चेतनाताईंना उदंड आणि निरोगी असं आयुष्य देऊ देत आणि आमच्या श्री राधिका बहुउद्देशीय फाउंडेशनच्या पुढच्या यशाच्या पाऊलवाटा अगदी सुरळीतपणे मोकळ्या होऊ देत. धन्यवाद.
आज चेतनाताईंचा 53वा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त त्यांच्या सर्व राधिका फाउंडेशनच्या परिवारातर्फे त्यांचा हा वाढदिवस आज मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. वर्षभर चेतनाताई आणि त्यांचं फाउंडेशनचे त्यांचे सर्व मेंबर वेगवेगळे कार्यक्रम करत असतात. मग ते आदिवासी पाड्यात असो किंवा वृद्ध आश्रमात असो, गरीब मुलांच्या शाळा असो, असे विविध कार्यक्रम आत्तापर्यंत त्या करतायत आणि त्यात सातत्य आहे.
जनरली काय होतं की एखादी संस्था निर्माण होते, नवीन नवीन कार्यक्रम होतात आणि नंतर संस्था ही बंद पडते. परंतु आज मी जवळजवळ 5-6 वर्षापासून पाहतोय, मग सुरगाण्यातल्या पाड्यात असो किंवा गरिबांच्या शाळेत असो, त्यांनी वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले आणि गोरगरीब, दलित आणि ज्यांना कोणाचा आधार नाही अशा आधार आश्रमात सुद्धा त्यांनी आपलं आणि त्यांच्या संस्थेने मोठं काम केलं. असंच काम त्यांच्याकडून आणि त्यांच्या संस्थेच्या त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं आणि त्यांना चांगलं आरोग्य लाभो ही आपल्या सर्वांतर्फे परमेश्वराजवळ प्रार्थना करतो.
सर्वप्रथम आज माझ्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण उपस्थित झाला त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचे आभार मानते. वाढदिवस म्हणजे असं जर विचार केला तर आयुष्यातला एक दिवस कमी होतो, पण आज आम्ही सगळं तो आनंदाने साजरा करत असतो. आज आम्ही माझ्या वाढदिवसाच्या निमित्त दोन प्रण केले आहेत. सर्वप्रथम की आम्ही माझ्या वाढदिवसानिमित्त बुके अवॉइड करतो, तसं आज आम्ही इथे एक डोनेशन बॉक्स ठेवला आहे. त्या डोनेशन बॉक्सचे जे काही पैसे येतील तर जे आपण दत्तक मुलं घेतलेली आहेत तर त्या दत्तक मुलांना वह्या, पेन, पेन्सिल किंवा अजूनही काही शालेय वस्तू असतील त्यासाठी आपण तो वापर करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी की प्रत्येकाच्या घरामध्ये एखादी टीव्ही नादुरुस्त असते, लॅपटॉपचा जो वरचा पीसी असतो तो पण नादुरुस्त असतो, कुणाकडे कीबोर्ड असतो किंवा कुणाकडे माऊस असतो, कुणाकडे सीपीयू असतो. तर ह्या सगळ्या वस्तू आम्ही ऑफिसला कलेक्ट करणार आहोत आणि त्या रिपेअर करून आम्ही प्रत्येक शाळेला पुरवणार आहोत. तर आज मी प्रत्येकाला असं आव्हान केलेलं आहे आणि परत एकदा करते की ज्यांच्याही कडे अशा नादुरुस्त वस्तू असतील त्यांनी फाउंडेशनच्या ऑफिसमध्ये जमा करावेत, जेणेकरून योग्य ठिकाणी ती मदत पोहोचवल्या जाईल आणि ज्यावेळेस मदत पोहोचवल्या जाईल त्यावेळेस नक्कीच आम्ही तुम्हाला सर्वांना आमंत्रित करू की जेणेकरून तुमचाही विश्वास पटेल की आपण योग्यरित्या योग्य व्यक्तीकडे आपण दिलेली वस्तू आहे आणि ती योग्य व्यक्तींनाच पोहोचलेली आहे. तर अशा प्रकारे असे अजूनही सामाजिक उपक्रम आम्ही घेत असतो की जेणेकरून प्रत्येकाला त्याचा उपयोग होईल. आणि नादुरुस्त पीसी किंवा टीव्ही हे मी ह्या वर्षीपासूनच सुरुवात केली आहे. दरवर्षी मी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी एक शाळा दत्तक घेते आणि त्या शाळेला आपण एक वर्ग डिजिटल करतो. पण एकच वर्षात मग एकच वर्ग का डिजिटल करावा? त्यामुळे हा नवीन उपक्रम हाती घेतला आहे की जेणेकरून जर जास्त टीव्ही आणि जास्त सीपीयू जर गोळा झाले तर अजून जास्त प्रमाणे डिजिटल वर्ग चालू करता येतील आणि त्याचा लाभ खूप विद्यार्थ्यांना घेता येईल आणि ते शैक्षणिकरित्या पुढे जातील. कारण की हे हे जे जनरेशन आहे हे असं आहे की शिक्षण जर असेल तरच तो व्यक्ती पुढे जातो आणि जो शिकलेला नसेल तर तो कुठेतरी मागे पडलेला असतो. म्हणून आपण खेडोपाडी जाऊन हे सगळे वर्ग स्थापन करत असतो आणि त्या मुलांना पुढे येण्याचं प्रोत्साहन देत असतो. तुम्हीही मला साथ द्या, मीही तुम्हाला साथ देईल. कार्य हीच आमची ओळख आहे, हेच माझं ब्रीदवाक्य आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. तसे तुम्ही सर्वांनी मला मदत करा आणि सहाय्य करा, हीच माझी तुमच्याकडनं सर्वांकडनं इच्छा आहे. आणि देवी भगवती मला अशीच पुढे जाण्याचा मार्ग देत जाओ, हीच तिच्या चरणी प्रार्थना आहे. धन्यवाद.
Nashik Laksh News bureau report, Nashik.